नुकतेच भाजपमध्ये गेलेले राजन पाटील यांचे पुत्र बाळराजे उर्फ विक्रांत पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना 2 दिवसांपूर्वी चॅलेंज दिलेलं होतं. त्यानंतर या चॅलेंजवरून त्यांनी माफी देखील मागितलेली आहे आणि आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील आहेत. उमेशदादा, खरं तर बाळराजे पाटील यांनी जल्लोष करताना थेट चॅलेंज जे आहे ते उपमुख्यमंत्री अजित पवारांना दिलं. कुठेतरी त्यांच्यावर होत असलेला अन्याय जो आहे तो त्या माध्यमातून मी व्यक्त केला आणि ते दिलगिरी त्याबद्दल त्यांनी व्यक्त केलेलं आहे. खरं तर कशा पद्धतीनं पाहता या चॅलेंजकडे आणि काय भूमिका आहे?
आपल्याकडे एक म्हण आहे, उंच खुटीला हात घालू नये म्हणून. त्यामुळं हे जिथं थटायला गेलेलं आहे Balraje, तर ते आपल्या आता लक्षात आलं, त्यांच्या आपल्या आयुष्याची उभी राख रांगोळी होऊ शकते. हे जे साम्राज्य उभं राहिलेलं आहे हे धुळीला मिळू शकतं. कुणाच्या नादाला लागताय तुम्ही? चांगल्या चांगल्यांनी पवारांचा नाद केलेला नाही आणि अजितदादाचा तर नाहीच नाही. त्यामुळं बाळराजे पाटलाची जी माफी आता त्यांनी मागितलेली आहे, त्यांना माफ करायचं का नाही तो अजितदादांचा, पवारसाहेबांचा प्रश्न आहे. परंतु आमच्याकडं मात्र माफी नाही. आम्ही कार्यकर्ते त्यांना माफ करू शकत नाही. आणि मुळातच मी सांगितलं ना की मुळात फॉल्ट कुठं आहे, फॉल्ट कुठं आहे, मुळात फॉल्ट बापात आहे. त्यामुळं घरात संस्कार जे आहेत हे जर नीट नाही झाले, मला काळजी त्यांच्या नातवाची आहे, पुढच्या पिढीची आहे. कारण काय आहे, मध्यंतरी म्हणले उमेश पाटलाला माझा 6 वर्षाचा नातूच बाद झाला. आता काय बोलावं, आपल्या नातवाला आजोबांनी कसे संस्कार केले पाहिजेत. हा आजोबा जर आता भाषणामध्ये म्हणत असेल की 17व्या वर्षी माझ्या पोरांनी 302ची कलमं भोगलेली आहेत आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे, आणि आम्ही पाटलाचे असल्यामुळं, खानदानी पाटील असल्यामुळं लग्नाच्या आधी आम्हाला बाळं होतात आणि त्याचा आम्हाला स्वाभिमान आहे, असं जाहीर भाषणं करणारा आजोबा ज्या वेळेला टीव्हीवर त्याचा नातू ते बघत असेल आणि ऐकत असेल, त्याच्या कोमल मनावर काय परिणाम होत असेल? त्याला सारखं तलवार घ्यावं, बंदूक घ्यावं, ह्या पोरीला छाडावं, त्या पोरीला छाडावं असंच वाटणार ना. त्यामुळं आमच्या तालुक्यातली त्यांना मानणारी जी तरुण पिढी असेल किंवा ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं असतील, किशोरवयीन मुलं असतील, त्यांच्या मनावर काय परिणाम होत असेल आणि काय संस्कार होत असतील. आणि त्याच्यामुळं बाळराजे पाटील जे काही बोललेलं आहे, जे काही केलेलं आहे, बापाला जर 302 कलमाचा अभिमान वाटत असेल तर पोरांकडनं काय अपेक्षा करणार आहे? हाणामारीची, तोडायची, दहशतीची हीच भाषा. म्हणूनच तर उज्ज्वला थेटेला अर्ज भरून भरायच्या वेळेला AK-47 बंदूक घेतलेली पोलीस त्या ठिकाणी बरोबर द्यावी लागली. ही परिस्थिती आहे त्या गावातली, प्रचंड दहशत. माझं तर मत आहे ते अनगर आणि ते बारावाड्या हा जो परिसर आहे, हा परिसर आपल्या देशातला एक केंद्रशासित प्रदेश आहे. त्याच्या तेवढ्या परिसरामध्ये भारताचं आणि महाराष्ट्र शासनाचा कायदा कानून लागूच होत नाही. तिथं फक्त राजन पाटील कानून आहे आणि तो अंधा कानून आहे.
आणि त्या ठिकाणी काही पोलीस स्टेशन नाही, काय भानगड नाही, आणि हे सगळं सत्तेच्या जीवावर त्यांना करता आलं. मी अनेक वर्षापासून माझ्या पक्षातल्या नेत्यांना हा किती नालायक आहे, हा किती वाईट लोकांशी वागतो, हा किती अन्याय अत्याचार करतो, महिलांच्या संदर्भात याच्या भावना किती वाईट आहेत, याच्या पोरांच्या नजरा किती वाईट आहेत, हे घरात घेण्याच्या सुद्धा लायकीचे नाही आहेत. अनेक मुली महिला पुढे येत नाही आहेत, त्या आल्या पाहिजे. त्यामुळे पुढच्या किमान काही महिलांचं मुलींचं जे आहे ते जीवन बर्बाद होण्यापासून वाचू शकतं. इतका नालायकपणा या लोकांनी केलेला आहे.
तुम्ही जसं उल्लेख केला की अनगरमध्ये जंगल राज आहे, मात्र त्यावर राजन पाटील म्हणत आहेत की जर का असं असतं तर मग 2018ला उमेश पाटील असतील, त्यांच्या मिसेस असतील किंवा त्यांचे सासरे जे आहेत ते 4 वेळा आमच्या पाया पडायला कशासाठी आले होते, मग त्यावेळी जंगलराज दिसला नाही का, अशा पद्धतीचा प्रतिप्रश्न त्यांनी केलेला आहे.
हे खरं आहे. त्यावेळेला आम्हाला जंगलराज दिसला नाही. जंगलात आल्यावरच आम्हाला कळलं की जंगलराज कसला आहे आणि हा राक्षस किती भयानक आहे, हे त्या जंगलात आल्यावर कळलं. आम्हाला आधी असं वाटत होतं की राजन पाटील हे राष्ट्रवादीचे नेते आहेत, माजी आमदार आहेत, या तालुक्याचं नेतृत्व त्यांच्याकडे आहे. मग आता त्या ठिकाणी आम्हाला निवडणूक लढवायचे, लोकशाही मार्गाने माझ्या गावामध्ये निवडणूक लढवायला मला लढवायची असेल आणि ती राष्ट्रवादीकडनं लढवायची असेल तर त्यावेळेचे नेते राष्ट्रवादीचे नेते म्हणून राजन पाटलाकडे जाणं ह्याच्यामध्ये गैर काहीच नव्हतं. माझ्या नेतृत्वाने सांगितलं की राजन पाटलांना भेटा, मी भेटलो आणि आम्ही सपत्नीक भेटलो. आता वयस्कर माणूस आहे, ज्येष्ठ माणूस आहे, आमच्या आईबापांना आमच्यावर चांगले संस्कार केले, जसं राजन पाटलांनी त्यांच्या पोरावर केलेत असले संस्कार आमच्या आईबापांना केले. आमच्या आईबापांना संस्कार असे केले, मोठा माणूस असला मोठ्या व्यक्तीला जाऊन पहिल्यांदा त्याचं पाया पडून त्याचं दर्शन घ्यावं. आता ज्याच्या पाया पडतोय, बरोबर आहे, आता कंस मामा ह्याला भेटायला गेल्यावर श्रीकृष्ण पाया पडतच असेल ना, का कंस मामाला डायरेक्ट बंदूकच काढला, डायरेक्ट बाणच कसुर चक्रच काढलं दिसला दिसला, असं नाही होत. कंस मामा जरी असला तरी आपला तो मामा आहे, मोठा आहे म्हणल्यानंतर त्याचं पाया पडायचं. आता ज्यावेळी आमच्या लक्षात आलं हा कंस हा सगळ्या सृष्टीला आणि समाजाला घातक आहे, त्यावेळेला आम्ही आमचं सुदर्शन चक्र काढलं.
बाळराजे पाटलांवर जे गुन्हे दाखल होते त्यातून ते निर्दोष मुक्त झालेले आहेत. राजन पाटील असं म्हणतायत की ते केवळ राजकीय सगळा हा आरोप होता आणि त्यातून खरं तर मला गोवण्याचा प्रयत्न होता, मात्र मी सभागृहात होतो, मी आमदार होतो त्यावेळेस, म्हणून माझ्या मुलाला जो आहे जो बाहेरून शिक्षण घेऊन आलेला होता आणि कमी वयाचा होता त्याला यामध्ये जाणीवपूर्वक गोवलं गेलेलं आहे. यामध्ये राजकीय हा सगळा कटाचा भाग होता असं ते म्हणता आहेत. 302 मध्ये माझ्या मुलाचा सहभाग नव्हता.
सत्र न्यायालयाने त्यांना निर्दोष मुक्तता केली ही गोष्ट खरी आहे. त्या खुनामध्ये म्हणजे पंडित देशमुख यांच्या खुनामध्ये 13 आरोपी होते, 13च्या 13 आरोपी निर्दोष सुटले. मग पंडित देशमुख यांचा खून केला कुणी, हा माझा प्रश्न आहे. पंडित देशमुख यांना डास चावून, डेंग्यू होऊन, मलेरिया होऊन तर ते त्यांचा मर्डर झालेला नाही, बरोबर आहे, त्यांचं निधन झालं. मग त्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये असं लिहिलेलं आहे की पंडित देशमुख यांना 56 का 57 ब्रुटल इंजुरीज आहेत. ब्रुटल म्हणजे काय, तशा पद्धतीची एक जरी इंजुरी झाली तरी माणूस मरू शकतो, अशा 56 इंजुरी आहेत. मग इतकं निर्घृण हत्या ज्याची झाली ती केली कुणी? मग हा याच्यामध्ये राज्य सरकार म्हणजे सरकार पक्ष जो असतो त्यांनी हायकोर्टामध्ये अपील केलेली आहे. आता अपील करून 20 वर्ष झाली, 20 वर्षात ही केस बोर्डावर का येत नाही, बोर्डावर कशी येत नाही? म्हणून माझा आरोप आहे की उच्च न्यायालयाची प्रशासकीय यंत्रणेमधील कुणाला तरी हाताला धरून यांनी त्या ठिकाणी केस बोर्डावर येणार नाही याच्याकरता त्या ठिकाणी मालप्रॅक्टिस केलेली आहे. आणि म्हणून मी मागणी पण अशी करतो की या संदर्भामध्ये ज्या कुठल्या डिपार्टमेंटचा राज्य सरकारचा संबंध असेल, मग लॉ अँड ज्युडिशरीचा असू शकतो, होम डिपार्टमेंटचा असू शकतो, तर त्यांनी लवकरात लवकर ही केस बोर्डावर येण्याच्या करता म्हणून प्रयत्न केले पाहिजेत. याला चांगले उज्ज्वल निकम यांच्यासारखे पब्लिक प्रॉसिक्युटर इथं दिले पाहिजेत, कारण अशा पद्धतीचा आरोपी त्यावेळेला निर्दोष सुटल्यामुळं बाळराजे पाटलाची मगरुरी ते वाढतच चालली आणि आता ते एवढे मगरूर झालेत की अजित पवारांना देखील चॅलेंज द्यायला लागलेले आहेत. ही मगरुरी, मस्ती आणि माज हा त्या मर्डरच्या गुन्ह्यातून हा निर्दोष सुटल्यामुळं हा माज तयार झालेला आहे.
खरं तर आपण ती जी हत्या झाली पंडित देशमुखांची त्याची तुलना जी आहे ती संतोष देशमुखांच्या हत्येबरोबर केलेली होती. नक्की कशा पद्धतीचा हा सगळा प्रकार होता, तुमचं काय निर्णय?
संतोष देशमुख यांच्यापेक्षा सुद्धा भयानक प्रकारची ती हत्या आहे. त्या काळामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया जो आहे तेवढा जागृत नव्हता किंवा त्यावेळेला फारसा नव्हताच. त्यावेळेला इंटरनेट आणि सगळं सोशल मीडिया हा प्रकार नव्हता आणि तरीसुद्धा त्या काळामध्ये मोहोळ शहर हे पूर्ण पेटलं होतं, पोलीस स्टेशन लोकांनी जाळलं होतं, एवढा भयानक त्या ठिकाणी दंगल झाली होती आणि सगळ्या महाराष्ट्रभर ते प्रकरण गाजलं. ते वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्यावेळेच्या असलेल्या जी संसाधनं असतील लोकांपर्यंत पोहोचायची त्याच्यातून ते पंडित देशमुख यांना पहिल्यांदा किडनॅप केलं गेलं. त्याच्यानंतर बाळराजे पाटील ज्या कारखान्याचे चेअरमन आहेत त्या कारखान्यावर तिथं नेलं गेलं, तिथं नेऊन त्याला प्रचंड बेदम मारण्यात आलं, तिथून उचलून नेऊन अजून एका ठिकाणी घेऊन जाण्यात आलं, तिथं त्याचे हातपाय मोडले, बरंच काय काय केलं, वार केले. मी तुम्हाला सांगितलं की 56 वार असे आहेत की तसला एक जरी वार झाला तरी माणूस मरू शकतो, असे 56 वार केले.
तिथली पाहणारी लोकं सांगतात की त्यांनी या बाळराजे पाटलांनी त्यांच्या तोंडामध्ये लघुशंका सुद्धा केली. म्हणजे इतका हा विकृत मनोवृत्तीचा प्राणी आहे आणि बापाला त्याचा अभिमान वाटतो, हेही सगळ्यात मोठं दुर्दैव आहे.
काय आपली भूमिका असणार आहे यापुढच्या कालावधीमध्ये या सगळ्या नगरपंचायतीमध्ये आपल्या जो उमेदवाराचा अर्ज बाद केला गेला आणि या अशा पद्धतीची विधानं जी आहेत ते समोर आलेले आहेत, कसं पाहता याकडे आणि काय पुढची भूमिका असणार?
कुस्ती न करताच पैलवान हा आखाड्याच्या जवळ गेला, समोर कुस्ती खेळायला पैलवानच नाही, त्यामुळं मी जिंकलो म्हणून नाचायला लागला आणि लोकांच्या खांद्यावर बसून त्या ठिकाणी जल्लोष करायला लागला. आटीतटीची लढाई होऊन जर जिंकला असता आणि मग असा जल्लोष केला असता तर ते समजूही लोकांनी घेतलं असतं. लढाईच नाही झाली आणि तुम्ही नाचायला लागलाय, ही येडपट लोक आहेत. म्हणजे मुळातच ती नगरपंचायत म्हणजे काय हो, मुळात आहे ती ग्रामपंचायत, आत्ता नगरपंचायत झाली, बळच ती बी सगळी 4-5 गावं शेजारची जोडून, त्यामुळं ती ग्रामपंचायतच आहे. आणि ते नगराध्यक्ष म्हणजे काय, सरपंच लेवलचंच आहे. त्याच्यासाठी किती नाचावं. 50 वर्ष ज्याच्या हातात सत्ता आहे, 3 टर्म स्वतः आमदार राहिलेला आहे, वडील 1 टर्म आमदार आहेत, मंत्री दर्जा राहिलेला आहे, पुढचे 3 टर्म यांचे आमदार होते, दोनदा यांना मंत्रिपद मिळालेलं आहे आणि एका गावच्या सरपंच वजा नगराध्यक्ष या पदाच्या करता फुगड्या खेळू खेळू नाचायला लागलेत. दोन्ही पोरं त्या एवढा उन्मादात गेलेले आहेत की थेट ज्यांच्या उपकारावर हे साम्राज्य उभारलं, ज्यांनी ही नगरपंचायत तुम्हाला दिली त्यांना चॅलेंज करायला लागले. किती कृतज्ञ असावं माणसानं. हे राजन पाटील आणि त्यांचा परिवार म्हणजे ज्वलंत उदाहरण आहे. साधं एखाद्यानं आपल्याला पाणी प्यायला दिलं, 2 घास खायला दिले तरी आपण लक्षात ठेवतो आणि त्याची जाणीव ठेवतो. हे आयुष्यभराची भाकरी ज्यांनी दिली त्या अजितदादाच्या संदर्भानं तुम्ही या पद्धतीनं भाषा वापरता, एकेरी भाषा वापरता, त्यामुळं यांना चुकीला माफी नाही, माझ्याकडून तर नाही आणि राष्ट्रवादीच्या महाराष्ट्रातल्या लाखो कार्यकर्त्याकडून नाही. अजितदादांनी काय करायचं ते माफ करायचं नाही करायचं हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु आम्ही कार्यकर्ते मात्र माफ करणार नाही, त्याला त्याची जागाच दाखवणार.
राजन पाटील असं देखील म्हणालेत की जर का उमेश पाटील असं म्हणाले असतील की मी हायकोर्ट मॅनेज केलेला आहे तर मी त्यांच्यावरती कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करेल, कारण उमेश पाटील हा मूर्ख माणूस आहे, अशा पद्धतीचे विधान कसं काय करू शकतात?
मी हायकोर्ट मॅनेज केलं असं अजिबात म्हटलेलं नाही. उच्च न्यायालयातल्या प्रशासकीय यंत्रणेतला कुणाला तरी हाताशी धरून यांनी आतापर्यंत हे केस बोर्डावर येऊ दिलेली नाही. मग जर तुम्हाला वाटत असेल ना आपला मुलगा त्या ठिकाणी निर्दोष आहे, त्याच्या विरोधात कुठलेही सबळ पुरावे नाहीत, त्यांनी खून केलेलाच नाही, स्वतःच हायकोर्टापुढे एक अर्ज द्या आणि अर्ज देऊन त्या ठिकाणी केस बोर्डावर लावून घ्या. तुम्हाला भीती कसली जर हा निर्दोषच आहे तर लावून घ्या बोर्डावर आणि त्या ठिकाणी तुम्हीच मागणी करा की या केस करता उज्ज्वल निकम सारखा पब्लिक प्रॉसिक्युटर वकील नेमावा म्हणून असं एक पत्र गृहमंत्र्याला द्या. आता तुम्ही त्याच पक्षात गेलेला आहात, निर्दोष आहे ना तुम्ही, तुमचं काही त्या ठिकाणी त्यात दोष नाही ना, तुमचा मुलगा पूर्ण निर्दोष आहे ना, मग तुम्ही द्या ना मागणी करा ना हायकोर्टात, चालू द्या केस बोर्डावर आणि तिथनं हायकोर्टातनं मग निर्दोष सुटला ना, अडवलाय कोणी?
20 वर्ष बोर्डावर येत नाही केस म्हणजे काय? न्यायव्यवस्थेच्या संदर्भामध्ये आपल्याला आदरच असतो, पण 20-20 वर्ष बोर्डावरच केस येत नाही, ह्याच्यातून डाऊट येणार नाही का? शंका पण उपस्थित करायची नाही का? हे सगळं आपल्या डेमोक्रेटिक यंत्रणेमध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या राष्ट्रपती सकट न्यायालयीन व्यवस्थेवर सुद्धा प्रश्न उपस्थित करण्याचा मूलभूत अधिकार आपल्याला दिलेला आहे. तुम्ही मीडियाची लोकंसुद्धा असे प्रश्न उपस्थित करता, ते उपस्थित करण्याचा माझा अधिकार आहे, आम्ही केला. शंका वाटणारच आहे. 20 वर्ष केस बोर्डावर येत नाही म्हणजे काय?
दुसरीकडे जिल्ह्याचे पालकमंत्री ज्यांच्या माध्यमातून राजन पाटलांचा भाजपा प्रवेश झाला, ते असं म्हणतात की उमेश पाटील यांनी सबुरीनं घ्यावं आणि अशा पद्धतीची स्टंटबाजी करू नये. काय सांगणं असेल?
आता स्टंटबाजी कसली झाली मला तेच कळे नाही. मला एक समजत नाही की पालकमंत्री महोदय खरं तर चांगला माणूस आहे आणि जिल्ह्यासाठी वेळ देत आहेत, ही समाधानाची बाब आहे. जिल्ह्यामध्ये पार्टी वाढावी, पक्ष वाढावा ह्या प्रयत्न करणं ह्याच्यातही काही गैर नाही. आणि ते वाढवण्याच्या नादात काय झालेलं आहे की मोहोळमध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीचं कमळ हे काही केल्या उगवत नाही, हे 15 वर्षापासून हे त्यांच्या लक्षात आलं. आणि त्याच्यामुळं तिथले जे मूळचे भाजपचे कार्यकर्ते आहेत, इथं आपलं कमळ उगवून आणणं हे त्यांच्या क्षमतेच्या बाहेरच आहे, अशा कन्क्लुजनला ते आल्यामुळं त्यांनी कमळ कुठं उगवू शकतं असं एक डबकं शोधायचा प्रयत्न केला आणि त्यांना ती डबकं, आता ह्यांना गटार म्हणलं की राग येतोय, त्यामुळे आपण डबकं म्हणूया, कारण ते कमळ कुठंतरी डबक्यात किंवा याच्यामध्येच उगवतं. तर त्या ठिकाणी त्यांना ते अनगरमध्ये सापडलं. पण ही किती घाण आहे. पालकमंत्री महोदय आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक लक्षात घ्यायचं की 40-50 वर्ष ज्या पवारांच्या जीवावर एवढं मोठं साम्राज्य उभं राहिलं, यांचे कारखाने उभे राहिले, यांना मंत्रिपदं मिळाली, आमदारक्या मिळाल्या, यांना एवढ्या सगळं प्रकारचं ताकद ज्या पवार कुटुंबाने दिली, त्या पवार कुटुंबाच्या बद्दल 15 दिवसात पक्ष बदलल्या बदलल्या कशा पद्धतीची भाषा यांनी वापरली, याच्यावरून यांचं कॅरेक्टर फक्त ओळखा, एवढंच मला पालकमंत्र्यांना सांगायचं.
आपण पाहतोय की सडकून टीका जी आहे ते राजन पाटील आणि त्यांच्या चिरंजीवावर उमेश पाटील यांनी केली आपल्याला पाहायला मिळतं. कॅमेरामन विनोद उमनाबादकरसह सागर सुरवसे, TV9 Marathi, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.